आकाश स्वस्ते पुसून टाकीला. नाही बघा कशी गंमत आहे. लहान बालक आहे ना तरी बालक बोबडा बोली का वाकुडा बिचुका पाऊली ते चोज करून माऊली रिझे जेवी. ज्ञानेश्वरी वाचा. ज्ञानेश्वरीमध्ये काय नाही असं नाही. ज्ञानेश्वरीनं आपल्याला कशा प्रकारचं आपण जगावं एवढं सांगितलं. एवढं जरी आपल्याला कळलं तरी भरपूर झालं. म्हणून ज्ञानेश्वरी वाचा, वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी. एक वेळ तरी पंढरी डोळ्याने पहा आणि ज्ञानेश्वरी आपल्या घरात असू द्या आणि ज्ञानेश्वरी तुम्ही वाचा. रोज 5 वेळा वाचा. एका वर्षानं तुमचं पारायण पूर्ण होऊ द्या, 2 वर्षानं पूर्ण होऊ द्या, 5 वर्षानं होऊ द्या, 10 वर्षानं होऊ द्या, तुम्ही रोज एक ओळी तरी वाचली पाहिजे, रोज 5 वेळा तरी वाचले पाहिजे. तुम्ही सांगितले आमचं समाप्ती झाली आणि थांबवले आम्ही, थांबवू नका, मगाशी तुम्हाला सांगितले.
याचा विश्वास धरून म्हणे घ्यावया दर्शन आलोकी.
आता काय सांगायचं, आम्हाला बऱ्याच लोकांनी सांगितलं, यात्रेकरू ब्राह्मणांनी सांगितलं, अहो अमुक अमुक अशा प्रकारचे आहेत आणि अतिशय विद्वता त्यांच्याकडे, मोठे विद्वान आहेत, प्रज्ञावान आहेत, मोठे ज्ञानी आहेत, आणि म्हणून मी इथपर्यंत आलो तुमच्या दर्शनाला. आणि इथे येऊन पाहतोय तर काय अवस्था तुमची, तुम्ही लेकरबाळ मांडीवर घेऊन खेळवायला लागलाय, तुम्हाला कसं साधू म्हणायचं, तुम्हाला कसं संत म्हणायचं, अशा प्रकारे म्हणू लागलेले.
याची कठीण उत्तरे ऐकोनी शांती दया सागरे, क्रोध नाही अनुमात्र मधुर उत्तरे बोलतसे.
बघा, क्षमा हे सर्वात मोठं उदारपण आहे माणसाचं. क्षमा कशाला म्हणते? तुम्ही आज मला दोष दिले, तुम्ही आज मला दुरुत्तराने बोललाय, मी तुम्हाला काहीही बोललो नाही, उलटी तुम्हाला मी क्षमा करतो. कशा प्रकारे महाराज तुम्ही मला बोलला, इतरांना बोलू नका, म्हणून तुम्हाला उपदेश करतोय, मी तुम्हाला क्षमा करतोय. अशा प्रकारे ते ब्राह्मण काय म्हणतात, अगदी क्षमावान असणारे, गोड शब्दामध्ये मधुर उत्तराने.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री कुलदेवताय नमः. प्रभु रामचंद्राय नमः. देवास नैवद दाखवून घर स्वामिनी वाडी अन्न, संकल्प सोडिला कृष्णार्पण उपोषण करावे.
पुन्हा घ्या, तीच ओळ पुन्हा घ्या.
देवास नैवद दाखवून घर स्वामिनी वाडी अन्न, संकल्प सोडिला कृष्णार्पण उपोषण करावे.
वा.
तो भवाक्रदया नाशनाय ऐसे व्यास मुनीचे वचन आहे. ते सत्य नव्हे कदा जाणाय कीर्ती त्रिभुवनी आहे गातसे.
आणि अशा प्रकारे आमच्या व्यास महाराजांनी अनेक पुराण केलेली, अनेक भगवंताच्या या कथा लिहिलेल्या आहेत. भगवंताची महती, भगवंताचा मोठेपणा, भगवंताचा उदारपणा हे असा लिहिलेला आहे. आणि मग आता या ठिकाणी भगवंत माझा परमेश्वर काय करतो ते बघा.
असो मागील गोष्ट कासय कलियोगे पावलाशी संताशी रामराय चरिता भानुदासे पल्लव 1600 कुठले.
आणि
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गोकुळ उतरले रामा,
गोकुळ उतरले रामा,
गोकुळ उतरले रामा,
गोकुळ उतरले रामा,
गोकुळ उतरले रामा.
या या जाग्याची महिमा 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 गोकुळ उतरले रामा.
गोकुळ उतरले रामा,
गोकुळ उतरले रामा.
गोकुळ उतरले रामा.
गोकुळ उतरले रामा.
या या जाग्याची महिमा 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 गोकुळ उतरले रामा.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
लावा या पाटला
या कुठलं?
एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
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 निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, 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 एकनाथ नामदेव तुकाराम.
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 निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती ज्ञानदेव एकनाथ मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम.
वरदा.
श्री ज्ञानदेव तुकाराम. भगवान.